तो यार काही संस्कार आहेत का नाही? हे महाराष्ट्रात शोभतच नाही गाड्या. हे तिकडं ते नेपाळच्या त्याच्यात लोकांना शोभत आहे, तिकडं नेऊन सोडून दिलं पाहिजे. जाणार नागालँड फॅगालँड नाहीत का तिकडं? हे बरेच ना इंग्लंड आमके तमके त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे. ते जाणार इकडे ठेवायलाच नाही पाहिजे. आयला अक्कल वाटा दिवशी कुठं गेलं तर काय होय तिच्या आयला कसं काय झालं त्या टायमाला, कसं काय विसरले. थोडी त्याला अक्कल दिली असती तर बरं झालं असतं. इतकं फालतू विचाराचा माणूस असं आम्हाला कवाच वाटलं नाही. त्याला धिंगाणा म्हणतात का मुंबईत? पोरं गेले, एक महाराष्ट्राची संस्कृती दाखवली, एक मुंबईला जिवंत करण्याचं काम, विचारानं जिवंत करण्याचं काम गरिबाच्या पोरांनी केलं. ग्रामीण महाराष्ट्रातले पोरं गेले, खरं मालक ही आहेत मुंबईचे, बाकीचे पाहुणे आहेत तिथं आलेले, त्यांना दाखवलं. त्याला गोंधळ म्हणतो का? याला जर परंपरा आपली संस्कृती कळत नाही धर्माची, ती आपले खेळं येतं. उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळं खेळते आणि त्यांना असंच म्हणणार का? ते तसंच म्हणणार का? तो यार काही संस्कार आहेत का नाही? हे महाराष्ट्रात शोभतच नाही गाड्या. हे तिकडं ते नेपाळच्या त्याच्यात लोकांना शोभत आहे, तिकडं नेऊन सोडून दिलं पाहिजे. जाणार नागालँड फॅगालँड नाहीत का तिकडं? हे त्याच्यात ना इंग्लंड आमके तमके त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे. ते जाणार इकडे ठेवायलाच नाही पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिकडच्याच एखाद्याच्यात हाकून द्यायला की.
बरं, ओबीसी महामंडळाला पाच कोटी निधी आणि त्यांच्या महामंडळाला साडेसहाशे ते सातशे कोटी निधी, हा कुठला न्याय, असा सवाल त्यांनी विचारला आहे.
तुला आत्तापर्यंत म्हणलं का मी महाज्योतीला इतके दिवस पैसे हजारो कोटी रुपये आले सारखे, आत्ता आमचे दोन तीन वर्षाची तुम्हाला हजारो कोटी रुपये मिळाले तेव्हा म्हणलो का आम्ही? म्हणूनच तो उघडा पडला मराठ्यासमोर, ओबीसी समोर सुद्धा तो उघडा पडला. आम्हाला सारथीला आमच्या पोराला आत्ताशी मिळायला लागली तर तो ते काढायला लागला. मग ओबीसीचे गरीब लोक म्हणतात शहाणे काही का म्हणा ते नेते दोन चार, पण गरीबचे ओबीसी म्हणतात आपल्याला बी हजारो कोटी रुपये दिला नाही दोन मागं. मराठे कुठं म्हणले महाज्योतीला कमवून दिले म्हणून, त्यांना दिलेले का काढायचे? याला ना बरोबरी करायची सवय लागली. पक्ष मोडून मिळवायचं, ओबीसीचा गैरफायदा घेऊन मिळवायची याला सवय लागली. त्याने मागं तच केलं, ती येडावाकडा जी आर चौऱ्याण्णवला काढायला लावला, तिकडची शिवसेना मोडली, इकडं राष्ट्रवादीत आला, राष्ट्रवादी मोडली, आता त्या दुसऱ्या राष्ट्रवादीत आला, आता ही राष्ट्रवादी मोडून आता पुन्हा भाजपचं भाजप मोडून काढी सगळं. इथं मराठ्यांनी मर्दानगीसारखं लढून मिळवलं. तुझ्यासारख्या आयत्या पिठावर रेगाने उडीत आम्ही. आमचं आरक्षण खातोचे खातो सोळा टक्के, परत दोन टक्के वरचं खातो आणि आम्हाला ज्ञान शिकवतो होय तू. आता ते त्याच्या मुळावर बसायला लागलं हे सगळं. मग आता सत्य पचत नाही तर रडायला लागलं. कणत आता दाटू मुठी.